आणि बघा स्नेहा इथे साफसफाई करते.
हे बघा इथं काय झालंय,
काय आलं?
कलर बघा, आम्ही रूम वाले काका
कलर बिलर गेला.
अरे हा, हे बघा कलर बघा. तर स्नेहाने थंड भरलेले आहेत.
नीट ना,
माझ्यासाठी पण का एक?
तुम्हाला पण आहे.
तर या सानूसाठी तर त्यावेळेस आम्ही कपडे घेतलेले, तिच्यासाठी कपडे असतील पण आमच्यासाठी खूप आठवणी आहेत या.
ते बघा माझे ओटी भरण्याचा म्हणजे बेबी शावरचा फोटो आहे बघा.
हे बघा तीन सिटी झालेले आहेत आणि khichdi पण झालेली आहे मस्त. हे बघा मस्त, अशीच मला आवडते एकदम पातळ.
तुम्हाला सुकी khichdi नाही आवडत ना, अशी आवडते यांना.
हा. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो उद्यापासून नवरात्र स्टार्ट होणार आहेत ना स्नेहा, तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्ही म्हणजे एक दिवस अगोदर आम्ही आता घेतली घरातली साफसफाई करा. हे बघा सकाळचा नाश्ता, सानू पण नाश्ता करते.
आई मी सोचते मी सोचते सुजी काय करत असेल, ती उडून गेली.
हा गेली ती गेली, आता तू आता नाश्ता कर. हे बघा सानू खाते डोसा, प्लेन डोसा. तर या सर्वांनी प्लेन डोसा खायला.
मसाला डोसा काय
मसाला डोसा कसं काय?
तुम्ही बोलायचे.
हा मी बोलायचो. आणि चाय स्नेहा किचन मध्ये आहे. तर चला आता आम्ही पटापट नाश्ता करतो आणि कामाला लागतो. कामाला म्हणजे घरातलीच जी साफसफाई करायची त्या कामाला लागतो. तर चला कंटिन्यू राहा. तर आता स्नेहा पण आले नाश्ता घेऊन.
या खेळते बघ कशी मस्त. चल ये ये, step up step up.
Lichi Lichi तिची मोल्टिंग होते
उडत
आता
म्हणून ती जरा शांत आहे.
नाही
कलर बघा किती चेंज होत चालला.
अजून पूर्ण पूर्ण
आणि उडत पण नाही.
ए हम्म
सनसेट सारखं होईल ना कलर.
सनसेट
तर आता आपल्याला काय काय करायचं स्टार्टिंगला आपल्याला?
आता सगळं काढून आपल्याला ते बोलतात ना काय जाले मकडीचे जाले काढायचे
क्लीन
हा हा
मकडीचे झाले सब मैंने खूप सारं बघितलं,
सर्व नीट. आता ना आपण असं मी विचार करते. हा सांग चालेल.
हा हा मग
सग मकडी बघितलेलं माकड.
आणि तुम्ही काय बाबांसारखं या हातामध्ये एवढं घातलं नेकलेस.
हे बघा हिची आवड झाली आहे, इतके सारे ब्रेसलेट घालून फिरते. आणि आपण आहे ना, मी विचार करते ना टीव्ही या साईडला करूया, सोफा या साईडला करूया.
टीव्ही या साईडला करायची, सोफा या साईडला करायची.
हा या साईडला.
तू बसली तिथे.
आणि हे जे आहेत ना हे इथे ठेवूया, म्हणजे कसं डोर ओपन केला ना की सर्व समोरून हेच दिसतंय असं पसारा.
वाव,
अच्छा चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
असं चालू आहे, बघूया आपण कसं वाटते करून.
मग सर्वात पहिले मी आता नाश्ता करते. नाश्ता करून झाल्यावरती खिडकीवाल्याला बघायला जायचं.
नाश्ता करा. खिडकीवाला बोला, खिडकी ओपन बंदच नाही होते.
तर ही खिडकी आहे ना बंदच नाही होत आणि ओपन पण नाही होत, म्हणजे एकदम जाम झाले.
बापरे
आम्ही बघितलं खाली काही घाणबीन वगैरे अटकली का ते पण नाही समजत.
हे बघा, ए नको लागेल लागेल.
लागेल लागेल लागेल. तर मग मी पहिला खिडकीवाल्याला बघून येते ना.
हम्म
आताच खिडकीवाला येऊन गेला, म्हणजे खिडकी रिपेअर करणारा असतोय तो. तर त्यांनी सांगितलं का टोटल आठशे रुपये खर्च येईल, बेरिंग गेलेली आहे आणि जर खालच्या जे प्लेट असतात ना त्या जर चेंज करायच्या असतील ना तर आणखीन जास्त खर्च येईल.
या बघ काय,
तर मी सांगितलं का आम्ही रेंटने राहतोय, फक्त जो तू बोलतो ना बेरिंग चेंज करतो तोच कर. तर आता त्यांनी सांगितलं का एक तासामध्ये सर्व सामान घेऊन येणार आहे. आणि बघा स्नेहा इथे साफसफाई करते.
या बघा इथं काय झालंय,
काय आलं?
कलर बघा, आम्ही रूम काम करायला
अरे हा, हे बघा कलर बघा सगळा निघत चाललेला आहे, तिथे वरती पण निघत चाललेलं आहे. पण यावेळेस आम्ही रूमवाल्याला सांगितलं का आम्हाला दिवाळीमध्ये पेंटिंग वगैरे करून द्या ना, पण त्यांनी सांगितलं का चेंज करून देईन म्हणून ना, जसं तुम्हाला वाटते तसं आम्ही करून देतो म्हणून असं सांगितलं ना.
हो ना, खूप खराब झालं. करून देईन म्हणून. हो, ऍक्च्युली आपण आताच सफाई केलेली श्रावण स्टार्ट व्हायच्या अगोदर, एवढं काही घाण नाहीये, तरी पण हात फिरून घेऊया, मस्त
हा
तरी पण मी
वाटेल.
हम्म.
तरी पण मी मम्माला हेल्प करते.
मम्माला ए ते काढू नको सध्या सानू, दिवाळीमध्ये चेंज करायचं आपल्याला.
ते असंच मी काढते एक्स्ट्रा.
एक्स्ट्रा करतेस का? मी करू का हेल्प वरती?
नाही, आता सध्या इथे नाही.
वरचं ते त्यामुळे त्याला नीटच शॉक लागेल, करंट बिरंट लागेल. तर मी स्नेहाला बोलतोय का वरचा फॅन मी साफ करते, तर ती बोलते का नको म्हणून.
मी बोलले जे काम असेल ना तेव्हा मी सांगेल ते करा फक्त. आता हे कसं मी करू शकते ना.
पण दे ना मला, तू पण किती एकटी काम करशील.
हा थांबा, देईन बघा आता थोडासा.
आधा आधा हिस्सा बाट के.
मी पण करते.
अरे हा, सानू पण करते बघ, येते
तिला फक्त तेच आवडत.
पापड्या करते कलरच्या. जसं तुम्हाला ग्रिलचा सांगितलेला तर ते काम करायला आले, ग्रिलचा नाही सॉरी खिडकीचा. तर स्नेहाने थंड भरलेले आहेत.
ठीक ना,
माझ्यासाठी पण का एक ये घे दादा, दादा लीजिए, ये हम लोग शूट करते हैं, हमारा यूट्यूब चैनल है ना, इसके लिए.
तुम्हाला पण आहे.
हाँ, यही प्ले बटन लगा है. ये काय बघतेस?
फोन बघते.
आता खिडकीचं काम झालंय एकदम इझिली, आता ओपन होतंय.
नको, मला कपडे लावायला हे नसायचे ना, कपडे नव्हते लागत ना माझे.
आता विंडोला क्लीन करायची टाइम आहे.
हा हा, तर आता आपण आता काय किचन मधलं बेसिंगचं एक काम राहिलेलं आहे ना, कारण हे बघा इथून ना पाणी लीक होते आणि भांडे आहेत ना त्याच्यावरती पडते, भरते त्याच्यावरती.
हा, भरतात हो,
तर आता एक बेसिंगचं काम राहिलेलं आहे, बाकी आता स्नेहा भांडी वगैरे साफ करून घेते. सर्व भांडी काढलेले आहेत, झाले पण अर्धे का एक तिथं तशी तू फास्ट आहात मला माहिती आहे.
ते झाले पण अर्धे. एकटी करते तर फास्टच होते ना.
हा, तर स्नेहा आतमध्ये भांडी घासते, तर मी तोपर्यंत हे सर्व काढून घेतो.
<laughs>
तुझा अलिबागचा
सगळे माझे डॉल्स बिल्स निघणार आता. ते माझी
हे तुझा पिंगू,
पिंगू नाही.
ही तुझी.
भारी.
एवढ्या साऱ्या बॅग काढल्या मी वरून आणि आता
आणि एवढा कचरा झालाय ना, आता कधी मम्मी आली तेव्हा ऍक्च्युली हे नव्हतं काढलं आपण, पण आता परत दिवाळी आली तर परत सगळं होईल ना.
हो
तेव्हा किती झाले जाली. तर आम्ही आता काय करतोय, कबर्ड पण पुढे घेतो, कारण मागे पण कसं कचरा जमा होते मला माहिती आहे ते.
बस ना, एवढा एवढ्या ह्याच्यातनं करू शकतो ना?
बस हा मी काढू शकते. बघा काय काय ठेवलंय बघ. सानूचं लिटिल पोरी पण टाकलं सानू तुम्ही. कनाडा स्कूल्स आहे ना, हे ताईने गिफ्ट केलेलं बघा, अजून पॅक करून ठेवलं आम्ही.
हा,
तिला काढायचं तेव्हा ती खेळते आणि परत ठेवते तिथे.
कुठनं आपल्याला पाठवलेली आहे सानूसाठी? सिंगापूरवरनं.
सिंगापूर, हा ताई सिंगापूर ना, स्वाती ताई ना.
हा, स्वाती ताईने पाठवलं होतं सिंगापूरवरनं. आता तिने पॅक करून ठेवलेले आहेत.
आता बघा आम्ही ना जे कामाचे ना, ते कसं जागा नाही आपल्या घरात, मग ते जे एक्स्ट्रा असते ना ते कधी हात लावायचे कधीतरी इथे भरून ठेवते मग मी.
माझे
एक्स्ट्रा पार्ट आहे. स्नेहा सेफ शेफ का?
ते आता काय झाली कामवाली.
<laughs> हा,
<laughs> हा बोलतात
घरातलं काम करायला काय मजाक मस्ती चालते ना आपली.
असंच बोल. मग मी नाही करणार तर कोण करणार?
आणि हे मकडीचे झाड काढलंय.
मजाक है क्या ये?
मी नाही करणार तर कोण करणार सांगा?
मग लोक दिवाळीमध्ये घर साफ करतात ना, घराची साफ.
आम्ही प्रत्येक सणाला करतो ना.
हा हा
आता टाइम काढला आज आम्ही. ऍक्च्युली आज ऑर्डर पण नाही घेतले ना, बुधवार असून सुद्धा.
हम्म आता कसं आहे, हे पण नवरात्र स्टार्ट होते, तर आम्ही विचार केला का नऊ दिवस स्नेहाचा उपवास असते.
उपवास असतो हो.
हा बोल, काय
मला आवडला पिंक कलर पण आवडला.
सानूला खूप आवडतो.
मी काढेल त्याला नंतर.
आवडलं ना? ओके चालेल. आणि आपल्या ना रांगोली पण एक ताईने पाठवलेली आहे ना, ते पण दाखवायचं आहे.
हा ते आपण दाखवूया, घर एकदम क्लीन होऊ दे त्याच्यानंतर आपण दाखवा ना. तर कसं कचरा पसारा आहे ना, आपण अजून ओपन पण नाही केलं ना ते.
हा चालेल, ओके. हम्म ओपन पण नाही केलं. तर आता आम्ही ना हे कपडे जे वेस्टेज आहेत ना, सानू कॅमेरा बघत आहे आजची कॅमेरा गर्ल सानू आहे.
हे बघा मी पार्लर शिकलेले होते, आज भेटला.
हा,
फोटो दाखव याच्यात.
मला दे, मला दे.
सानूचा फोटो बघा, नंदी महाराजांजवळ किशी करते छोटे.
आमची सानू पण भक्त आहे लहानपणापासून ना, महादेवांची भक्त आहे.
हा
बघ काय केलं तिने फोटोंचं.
हा बघा, आम्ही इथे गेलो होतो पॅनोरमिकला, अंगोलीला.
हा, कुठे गेले आपण?
<laughs>
हा पॅनोरमिक. आणि माझी हे शर्ट आहे, तीन चार शर्ट असे भारी भारी आहेत ना शर्ट आहे बघा, कलर बघा किती छान आहे. तर हे मी आम्ही ना सिग्नल वरती देऊ, कारण मी आता यूज नाही करत आणि मला थोडेसे छोटे होतात. तर हे बघा, आता आम्ही ना जुने जुने कपडे काढतोय. तर जुन्या कपड्यामध्ये ना सानूचे एकदम फेवरेट आणि क्यूट ड्रेस मिळालेले आहेत. स्नेहा मला खूप वेळा बोलायची का फेकून द्या फेकून द्या, पण मी ते अजूनपर्यंत फेकले नाही, कारण मला ते एवढे आवडायचे ना ड्रेस. सानू एवढे क्यूट दिसायची ना घातल्यावरती का काय सांगू तुम्हाला.
याच्यात एक आपला फोटो पण आहे सानूचा.
फोटो पण आहे बघा.
हे बघ किती सुंदर ड्रेस आहे ना, क्यूट
आणि त्याच्यावरचं बघा, हा मी हिला नेहमी सांगायचो का ना यो मी कधीच नाही येत.
पटियाला.
दोन ड्रेस आहेत असे, दोन ड्रेस आहेत ना सानूचे, कधीच नाही फेकणार म्हणून. सानू जेव्हा मोठी होईल ना तेव्हा तिला मी दाखवणार तिची आठवण म्हणून. किती क्यूट आहे बघा. तेव्हा आमच्याकडे पैसे नसायचे तेव्हा आम्ही तिला आणायचो असे असे कपडे.
ते पैसे नसायचे तरी आम्ही घ्यायचो. हो <laughs>
तर हे बघा किती छोटं जॅकेट आहे बघा. मग तुम्ही विचार करू शकता सानू किती छोटे आहे. आणि हा बघा, हा एक ड्रेस, हा
याच्यात राधा बनवलेली सानूला मी.
राधा बनवलेली सानूला. आणि त्याच्यावरचा बघा घागरा तुम्हाला दाखवते हे बघा. तर या सानूसाठी तर त्यावेळेस आम्ही कपडे घेतलेले, तिच्यासाठी कपडे असतील पण आमच्यासाठी खूप आठवणी आहेत या. तर हे मी ड्रेस कधीच फेकणार नाही, आठवण म्हणून ठेवणार.
हो.
आणि ती जेव्हा ती वीस पंचवीस वर्षाची होईल ना, तिला पण बघायला आवडेल का पप्पांसाठी.
आणि एक एक्सपोर्टचा शूज दाखवा तो.
हा एक्सपोर्टचा शूज पण आहे, तुम्ही अजूनपर्यंत ठेवलाय सानूचा, पर्यंत फेकले नाही बघा एक्सपोर्टचे शूज.
लोट लहान होते सानूला.
हे बघा किती क्यूट आहेत.
अजूनपर्यंत नाही फेकले. तर हे सर्व आठवणी आहेत, अशाच आम्हाला ठेवायच्या आहेत ना, कारण आपण आपण पण त्याच्यासोबत आपलं पण वय वाढेल, आपण पण आता जसं दिसतो यंग, नंतर म्हातारे होणार, म्हातारे झाल्यावरती आपण या सर्व गोष्टी बघणार, तेव्हा किती डोळ्यामध्ये पाणी येणार, अश्रू येणार का आपण सानूसाठी काय नाही केला, खूप काही केलंय, किती स्ट्रगल केलाय.
हो. मेमरीज, हा. होणार, हो. <chuckles> बघणार. हो. हा.
या व्हिडिओ आपण पुन्हा बघणार, रिमाइंड होणार, किती काय सांगू तुम्हाला, शब्दच नाही.
आपण आपल्यासाठी कपडे नव्हतो घेत पण सानूला घ्यायचो ना, काय सण बिन आला तरी.
हा, तर आता हे सानूचे कपडे आहेत ना, आम्ही आठवणी ठेवले, मस्तपैकी फोल्ड करतो आणि पुन्हा ठेवतो फोल्ड करून. आणि बाकी जे नाही यूज करायचे ना ते सर्व आम्ही सिग्नल विग्नल वरती ते बघा आता इथे तुम्हाला हे पण दाखवतो.
हम्म. ट्रॅफिक वरती असताना त्यांना देऊन जाऊ.
तर या चादरी आहेत, एकदा पण यूज नाही केले ना, न्यू आहेत, एक दोन तीन. तर हे ट्रॅफिक वरती कसे बघा कधी कधी रस्त्यावरती झोपलेले असतात, तर त्यांना आम्ही देणार आहोत या, कारण त्या आपले नाही उपयोगी पण त्यांचे तरी उपयोगी येईल, कारण घरात ठेवून काय डबल टिबल नाही होणार.
हम्म. हो.
आणि हा बघा सानूचा ड्रेस बघा किती छान मस्त ना, हे बघा अजून
हो.
हे बघा
पण आहे तसंच आहे. आपण हा काहीतरी साडेतीन का अडीच हजारला घेतले. हा, छान आहे ना. तर आता हा पण सानूला होणार नाही, तर हा पण आपण कुठेतरी सिग्नल वरती देऊया.
हा, पण आता चालला छोटा झालाय. हा.
भारी बघा, काहीच असं म्हणजे खराब काहीच झालेलं नाही कुठेच, सुंदर आहे ना.
सुंदर आहे. ते बघा माझे ओटी भरण्याचा म्हणजे बेबी शावरचा फोटो आहे बघा, किती सिम्पल ना अगा.
सानू पोटामध्ये होती तेव्हाचा. हम्म
तेव्हा मेकअप नाही काय नाही, सिम्पल फॅरन लवली लावली आणि झाला बघा.
काय चॉकलेट्स
हा
तेव्हा मी फॅरन लवलीच लावायची आणि ओनली फॅरन लवली.
हे बघा,
पप्पाने माझ्या.
<laughs>
सफाई करता वेळे भेटली आमच्या लग्नाची पत्रिका, sneha ashwin.
बाबा मला एक कॉक्रोच दिसला जाताना.
हे बघा, तर आता साफसफाईमध्ये ते दिसणारच. तर ही मी पत्रिका कधी बनवली होती माहितीये का? स्नेहाचा आधार कार्ड बनवायचा होता, मॅरिड सर्टिफिकेट पाहिजे होतं त्याच्यासाठी, आणि मग नंतर स्नेहाचे सर्व proof, Aadhaar card, PAN card हे सर्व बनवले.
हा हो, सर्व झालं.
आता सगळीकडे पसारा झालेला आहे बघा, अजूनपर्यंत काम चालू आहे. आणि आता वाजले सव्वा पाच, सानूचा पण आता टाइम होईल ना, ट्युशनला जायचं आहे सानूला.
हो, आज पूर्ण दिवस झालाय.
रेडी आहेस ना? चल मग मी येते मसाला देऊन. हा, दोघा तिघा जण मसाला द्यायचा आहे, तो देऊन येते पटकन.
हा या.
तर आपला मसाला घेण्यासाठी दादा आलेले आहेत. काय बोलतो दादा, कसास? आणखी नाहीत मंडळी, एकदम मस्त मसाला.
तुम्ही कशा?
दोन किलो सांगितलेलं ना?
हा, दोन किलो.
ॲक्च्युली घरामध्ये काम चालू आहे ना, तर मी उलवेमध्येच भेटलो असतो.
हा, तेच बरं.
सुशांत दादाचं नाव आहे. तुझं काय नाव?
अजित.
अजित.
तो पण ब्लॉग बनवतो.
इंस्टाग्रामवरती तुझे मी व्हिडिओज बघितलेले आहे, बरोबर. हा जोकिंगच्या भारी बनवते. बाकी कसं आहे? मस्त ना? घरामध्ये काम चालू आहे, म्हणजे साफसफाई चालू आहे. उद्यापासून नवरात्र स्टार्ट आहेत ना, तर मग आता दोन किलो मसाला दिलेला आहे आणि रेसिपीमध्ये ट्राय करणार ना, नक्की सांगा feedback.
धाब्यावर पण करतो आणि इथं करतो.
Thank you thank you thank you so much. Dhaba कुठला आहे तुमचा?
ओम साई दाबा. आत्ता जस्ट मसाले देऊन आलोय आणि अजून कामच नाही संपत घरातली, म्हणजे साफसफाई करायला घेतली तेव्हापासून. स्नेहा पण आतमध्ये कामं करते आणि आता माझं काम आहे ना ते बघा, हे कपडे, पावा कपडे बघा किती.
हे बघा काय झालं.
आणि हे एवढेच कपडे नाही तरी बघा इथे सर्व फोल्ड करून लावायचे, तर बाकी बघा इथे पण कपडे आहेत. कपड्यांचा भंडार बघताय तुम्ही, पूर्ण एकदम बोलता ना चेपून भरलेला आहे. त्याला आता पूर्ण काराचं आहे ना, मस्तपैकी फोल्ड करून लावायचे आहेत कपडे. स्नेहा आतमध्ये भांडी घासते, सानू इथे बसली. सानू तुझा सहा वाजता तुला ट्युशनला जायचंय? हा साडेसात आहे का?
माहिती आहे.
साडेसात ते नऊ ना. तर चला कंटिन्यू. आता मी पटापट हे कपडे आहेत ना हे सर्व फोल्ड करून घेतो एका चुटकीमध्ये. तर मित्रांनो ऑलमोस्ट आता सर्व कामं झालेली, म्हणजे थोडी दोन तीन कामं राहिलेली आहेत, म्हणजे ते सर्व आम्ही उद्याच करणार ना. तर स्नेहा आता आठ वाजलेत आणि उद्या ना आम्हाला नवीन मंदिर पण आणायचं आहे.
हो हो
हे बघा हा मंदिर आहे ना आम्हाला चेंज करायचं आहे ना स्नेहा.
हो आणि तुटलाय
ऍक्च्युली काय झालं माहिती आहे, मंदिर ना तुटलंय. तर आम्ही विचार काय केला होता, जेव्हा नवरात्र येतील ना तेव्हा नवीन
तेव्हा आपण चेंज करू. आम्ही आणायचं आणायचं म्हणून तर उद्याच आणूया, कारण उद्या चांगला दिवस आहे, नवरात्र आहे, तर उद्या आम्ही मंदिर पण आणणार. आणि थोडंफार काम पण राहिलं, खिडकी वगैरे क्लीन करायची, तर उद्या करणार मी.
हा तर आता स्नेहा पार्लरला जाणार आहे, तिचा पाच दहा मिनिटासाठी काम आहे, मग नंतर
सकाळी, कारण लेट पण झालेलं आता बघा. एक का झाले मी नेल आर्ट केलं तर माझा एक नेल क्रॅक झालेला आहे. आता जास्त दिवस नाही झाले, चार ते पाचच दिवस झाले नेल आर्ट करून, म्हणून मी परत फिक्स करायला चालले तो एक नेल.
ओके. तर चला कंटिन्यू. तर आता आपण इथे मालवण तडकाजवळ आहोत आणि बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा, कव्वाशी निघलास मसाला घेण्यासाठी?
नमस्कार.
कधी बुक केला होता?
दोन दोन हप्ता, एक हप्ता झाला.
हा एक हप्ता झाला बरोबर ना?
हो, कंप्लीट.
अर्धा किलो मसाला सांगितला. आणि कुठून आला दादा तू?
द्रोणागिरी.
द्रोणागिरीवरनं. तर आता हा मसाला तुम्हाला दिलाय मी, आणि जेव्हा तुमच्या रेसिपीमध्ये ट्राय करणार ना, टेस्ट कशी आहे ना फीडबॅक नक्की द्या दादा.
हां. हां. ठीक आहे, ठीक आहे. हां.
आणि thank you so much, खूप छान वाटलं भेटून.
Thank you.
चला आरामात जा हा दादा.
हां हां.
तर आता जस्ट स्नेहाला मी पार्लरमधनं म्हणजे घेऊन आलो, पार्लरमध्ये सोडलेली ना आता जस्ट, म्हणजे आता उद्यापासून कसं नवरात्र आहे आणि उलव्याची देवीचं आगमन झालंय, मस्तपैकी ढोल ताशे घेऊन आवाज येते ना?
हो ताशा, हो मस्त आवाज येतोय. हा मस्त वाटतंय एकदम, असं होतं ना, एक्साइटमेंट वाटते ना जेव्हा आपण असं ऐकतो.
हा.
कारण आपला सनातन धर्म जे आहे तेच आहे की जेव्हा काय असं देवांचं काहीतरी पूजा होते किंवा ढोल ताशे वाजतात, आपोआप एक एनर्जी येते. अरे वा, मन खुश होते.
तर आता आम्ही खूप एक्साइटेड आहोत ते बघण्यासाठी. तर चला आता तुम्हाला पण दर्शन देतो.
आम्ही जस्ट आता बाहेरून आलोय. सानूने मस्त ढोल ताशा मस्त बघितला.
सानूला पण घेऊन गेलो आम्ही नंतर.
सानूला कारण ट्युशन सुटणार होता तर आम्ही वेट केला आणि तिला परत घेऊन गेलो. तिने खूप एन्जॉय केला, मजा आली. आणि हे बघा किती दिवस झाले आपल्याकडे पार्सल येऊन आहे. तर हा पार्सल आपण पाठवलाय स्वाती सोनटक्के ताईनी. ताईंचा स्वतःचा असं मला वाटतं बिझनेस आहे, असं वाटत नाही आहे.
हम्म, रांगोळीचा. हम्म.
म्हणजे ताई ना हँडमेड असं रांगोळी बनवून देतात बघा, आर्टिफिशियल आहेत सर्व. आणि आयडिया आहे.
आणि बॉक्स ना अगोदरच आम्ही ओपन केला होता.
सानू खूप एक्सायटेड होती बघण्यासाठी म्हणून. हे बघा हा बेस आहे, किती सुंदर आहे बघा.
हम्म.
आता मी दाखवणार आहे पण कसं करायचं, ऍक्च्युली एवढी काय आयडिया नाही आपल्याला, तरी पण मी ट्राय करते. वाव बघा किती सुंदर पद्मजा असा लिहिला आणि लिहिलं संस्कृतीचा वारसा जपणारी,
हे बघा. हम्म.
किती सुंदर दाखवलंय बघा. हे बघा सर्वात आधी आपल्याला तोरण बघायला मिळालंय, खूप सुंदर असा.
अरे वा, एकदम क्लासिक, एकदम जुन्यातला.
वाव पैठणीनी बनवलेला आहे बघा, किती सुंदर.
आणि हा जो तोरण आहे ना स्नेहा, हा असा ना तोरण ही कोकणातली घरं असतात ना जुनी, त्याच्यावरती एकदम म्हणजे लुक येते असं लावल्यावरती.
हा हो किती सुंदर बघा, स्वास्तिक, गणपती बाप्पा, ओम, लक्ष्मीचे पा, सर्व बोलतात ना शुभ चिन्ह आहे.
हा, खूप छान, मला खूप आवडला.
किती सुंदर. आता उद्या नवरात्रीच्या पहिला दिवस आपण मस्त लावूया, खूप सुंदर दिसते.
ओके.
आणि बघा बेस आहे आणि या खूप सारे ताईंनी शंभर आपण डिझाईन पाठवले बघ, शंभर म्हणजे खूप सारे आहेत बघा.
शंभर हम्म. म्हणजे शंभर अशा हे बनवू शकताय आपण, म्हणजे अलग अलग.
हो रांगोळी मध्ये डिझाईन बघा, असंच करतात I think.
हा हा, खूप छान.
ताईंची I D पण आहे स्वातीज वर्ल्ड म्हणून, आपण ते नंतर मी बघणार आहे कसं काय आहे, म्हणजे डिझाईन पूर्ण रेडी करायचं आहे.
इंस्टाग्राम. हा,
थांब सानू, असं नाही.
थांब सानू एक मिनिट, जरा मम्मीला एकदा दाखवू दे.
तर बघा किती सुंदर असं आपण दोन मिनिटात रेडी केलेले. कसं आहे माहीत आहे का, जे ऑफिस वर्क करतात किंवा ज्यांना टाईम नाही मिळत आहे रांगोळी काढायचा, ज्यांना रांगोळी काढता नाही येत, ॲक्च्युली मला पण एवढी काय परफेक्ट रांगोळी काढता नाही येत, तर बघा किती इझिली दोन मिनिटात रेडी झालेला आहे.
एकदम साधी आणि सोपी, सिंपल फक्त ते.
आणि जसं जसं ताईंनी बेस दिला आहे ना, तर आपण रांगोळी पण करून हे सर्व असं ठेवून याच्यामध्ये कलर भरू शकतो, खूप सुंदर असं दिसेल.
आणि आता याची प्राइस काय आम्हाला माहिती नाही, नाहीतर कमेंट करून विचारणार का याची प्राइस काय आहे काय आहे.
हा
ताईने आम्हाला सांगितलेलं नाही. जर तुम्हाला प्राइस जाणून घ्यायची असेल, जर तुम्हाला विकत घ्यायचे असतील रांगोळीचं बेस, आणखीन खूप छान छान तोरण सुद्धा आहेत ताईजवळ.
हो बघा लक्ष्मीचे पाया पण आहेत, किती सुंदर वाटतात ना.
हे बघा. हा
श्री स्वास्तिक म्हणजे आपण याच्यात रांगोळी पण फील करू शकतो, किती अप्रतिम दिसते बघा, सुंदर आहे.
हा,
आणि असं कसं नवरात्र आले, परत आता प्रत्येक म्हणजे काही ना काही ना काही सण आहेत, तर आपण हे यूज करू शकतो आणि दाराजवळ किती सुंदर वाटेल.
दिवाळी येईल.
आणि खूप सुंदर सुंदर असे डिझाईन ताईने आपल्याला पाठवले. Thank you so much ताई, खरंच तोरण आम्हाला पर्सनली खूप जास्त आवडलेलं आहे.
जास्त मला पण खूप आवडलं.
जेव्हा आम्ही दाराजवळ लावलं ना, प्रत्येक जण बघणार की कुठून आणलेला आहे.
हा,
आणि thank you so much. ज्यांना कोणालाही इंटरेस्टेड असणार तर प्लीज नक्की ताईंशी कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच घ्या, कारण बघा टाईम आपल्याकडे नसतेच आणि सणासुनाला ना आपला टाईम नसतोय, घाई होतंय, रांगोळी कधी काढणार हे कधी, तर हे करू शकतो आपण. खरंच खूप छान आहे, कलर भरा पटापट आणि झाली रांगोळी. खूप सुंदर आयडिया आहे, आम्हाला खूप आवडलाय बघा ना.
बघा किती सुंदर.
तर चला आता आपण khichdi करूया.
तर मग आता काय करायचं? ओके, तर चला खिचडीची रेसिपी करूया आता.
सानू पण एक्साइटेड झालं, ती ट्राय करणार आहे काहीतरी.
आता ते ट्राय करणार.
ठीक आहे तू कर.
आम्ही आता चल तू पटापट तू बनव, मग पप्पा दाखव.
एक बनवून दाखव तोपर्यंत आम्ही khichdi बनवतो, बघू काय तू बनवतेस. ओके बघा सानूनी पण मस्तपैकी अशी रांगोळी काढलेली बघा, गणपती बाप्पा.
देव गणपती लोटस वरती बसलाय.
अच्छा खूप छान. बघा लहान मुलं पण काढू शकतात एकदम इझिली. तर हे बघा आता स्नेहा khichdi बनवते. तर आता कुकरमध्ये तेल टाकले, जेवढा रेसिपीसाठी हवा आहे तेवढा.
कढीपत्ता नाही,
कढीपत्ता टाकायला लागेल.
नाही चालते असं कधी कधी.
हा तर कढीपत्ता नाही, कारण आज आम्ही भरपूर घरामध्ये घाई घाई होती त्याच्यामुळे राहून गेला. ॲडजस्ट करा तुम्ही, कढीपत्ता टाका. तेल गरम झाल्यावरती राई टाकली थोडीशी.
यांना राई जिऱ्याची ॲलर्जी आहे.
मला आवडत नाही पण तुमच्यासाठी खावी लागणार आज. मग त्याच्यानंतर जिरा, मग त्यानंतर लसूण, गोल्डन ब्राऊन कलर असं करायचं आहे लसूणचा आपल्याला. मग त्यानंतर कांदा, मिरची, तीन मिरची चिरून टाकलेली आहे. चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो, मग त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर हळद. गॅस जरा फास्ट होता म्हणून स्नेहाने सर्वात पहिले आता मिक्स करून घेतला आणि आता मसाला टाकणार. त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच टाकणार?
म्हणजे एक मधून कमी टाकलं तर किती बोललं त्याला, पाऊण चमच.
ओके. आणि हा मित्रांनो स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिसते. घरी बसून तुम्ही व्हॉट्सअप थ्रूनी स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. या मसाल्याची खासियत काय माहिती आहे का? हा मसाला आम्ही बत्तीस मसाले मिळून एक मसाला बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही रेसिपीमध्ये जास्त मसाल्याची गरज लागतच नाही. फक्त हळद आणि स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि बनवा तुमची लजीज रेसिपी. मग त्यानंतर हे बघा डाळ टाकलेली आहे. याच्यामध्ये काय डाळ आणि राईस दोन प्रकारची डाळ आहे पण.
डाल आणि राईस, तुवर आणि मसूरची डाल आहे आणि राईस घेतला आपण वाडा कोलम. तर अर्धा कप वाडा कोलम राईस होता आणि पाऊन म्हणजे वाटी मी घेतली आहे डाल मिक्स.
हा किती टाइम? हा आणि मग किती टाइम भिजत ठेवलेला?
अर्धा अर्धा तास.
अर्धा तास भिजत ठेवलेले.
हो. तर आता सर्व एकत्र करून आपण मिक्स करूया.
आणि मग त्यानंतर तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे या रेसिपीमध्ये.
हो. तर आता बघा मस्तपैकी मी मिक्स केलेला आहे. आता काय करणार, झाकण देऊन तीन सिटी पण मी शिजून घेणार आहे, कारण ऑलरेडी आपण अर्धा तास भिजून घेतलेला राईस आणि डाल.
किती?
तीन सिटी.
तीन सिटी. हे बघा तीन सिटी झालेले आहेत आणि khichdi पण झालेली आहे मस्त. हे बघा मस्त, अशीच मला आवडते एकदम पातळ.
तुम्हाला सुकी khichdi नाही आवडत ना, अशी आवडते यांना, म्हणून मी अशीच बनवते.
हा आता काय करणार?
काय नाही, आज कोथिंबीर पण संपलेली आहे, राहू दे, असंच खाऊ, मस्तच लागते.
अच्छा पापड बनवणार ना आता फ्राय.
अलिबागवरून आणले बघ आपण palak papad आणि nachni papad.
अलिबागवरून आम्ही पापड आणलेले, न- नाचणीचे पापड.
या सर्वांनी जेवायला.
सानूला पण ही khichdi आवडते ना, नो?
हम्म, गरम गरम khichdi. बस बस, एक ही तो पेट है, कितना भरेगा.
कितना भरेगा ना, नॉनवेज रहेगा तो बहुत भरेगा, है ना, वेज में कमी खाएगा.
<laughs> तर या मित्रांनो सर्वांनी जेवायला khichdi पापड आहे.
khichdi पापड लोणचा, कोण नाही कोणचा, असं आहे ना डायलॉग, khichdi पापड लोणचा कोण नाही कोणचा.
khichdi पापड लोणचा. <laughs> हाय, कोण नाही कोणचा. चम्मच नाही खातो कारण भरपूर गरम आहे ना.
माझं
आणि khichdi चमच चम्मच नाहीच खाणार, असं कसं खाणार?
हम्म.
आणि एक चमचा आहे.
<laughs> पापडचा चमचा.
कमेंट करणारे काही कमेंट करतात बघ जरा.
अं.
हम्म, मस्त खा रागी खा.
हम्म.
नाही, मी रागी नाही खात.
खूप टेस्टी झाली ना, मस्त.
हा
सानूला पण खूप आवडते हा khichdi.
रागी बागी.
म्हणजे
रागीचा बघा पापड नाही खात, हेल्दी खायला नको ना.
का ना सानू पापड?
हा,
अरे पापड मस्त लागतात.
छान लागतं उलट रागीचा.
हम्म,
हम्म?
मला पालकवाला आवडला.
पालकवाला खा.
खूप छान. तर चला मित्रांनो, फायनली आता ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे.
हो
तर सकाळपासून आमची काय ऍक्टिव्हिटी होती या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळालीच असेल.
भरपूर काम केलंय, थोडंफार अजून काम राहिलंय ते आम्ही उद्या करणार कारण हो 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 नवीन मंदिर पण आणायचं.
तीन चार कामं राहिले ते उद्या करायचे आहेत ना. मंदिर पण आणायचं आहे आपल्याला.
मस्त आहे वाटतं ना
सोफाचा पण कवर चेंज.
हा.
सानू बोलते, असं वाटतं की आपण नवीन,
सोफ्याचा कव्हर पण चेंज करायचं आहे, नवीन आणलेला आहे मी ना.
हा कारण ते तर एक वर्ष झालं आणि ते कंटिन्यू यूज करतोय मी, कधी धुते परत यूज करते. तर आता मस्त एक कलर घेतलाय, ते तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये बघायला मिळेल कोणता कलर आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आमचा नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. ही जी खिचडीची रेसिपी आम्ही तुम्हाला दाखवली ना, ही नक्की ट्राय करा, खूप छान आणि अप्रतिम बनले.
आणि कोण कोण माझ्यासारखी khichdi recipe करते ते पण नक्कीच कमेंट करा, खूप आवडेल मला ऐकून.
आणि कोणाकोणाला khichdi खायला आवडते हे पण नक्की कमेंट करून सांगा.
हो
आम्हाला असं नाही का फक्त नॉनव्हेजच आवडते, तर आम्हाला व्हेज सुद्धा आवडते. फरक फक्त एवढाच का आम्ही कधी तुम्हाला दाखवत नव्हतो, खायचो पण दाखवत नव्हतो. पण आता बोलता ना आपला माता म्हणजे नवरात्र आता उद्यापासून स्टार्ट होणार आहेत नऊ दिवस, तर आम्ही विचार करतो तुम्हाला आता मस्तपैकी व्हेज रेसिपी पण दाखवावे ना.
हो देवी हो, कारण माझा तर उपवास असणार, पण सानू आणि यांच्यासाठी कसं मी जेवण बनवत राहणार आहे काही ना काही नऊ दिवस, तर आपण ते दाखवू शकतो.
हा, आणि तुम्हाला व्हेज रेसिपी बघायला आवडतील की नाही ते पण आम्हाला कमेंट करून सांगा.
हो
I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.